नमस्कार मंडळी, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आता माझे अहो चालले आहेत ड्युटीवर झेंडावंदनसाठी आणि अगस्त्यालाही सोबत घेऊन गेले. त्यानंतर मीही निघाले बर्फीला घेऊन तिच्या स्कूलमध्ये झेंडावंदनसाठी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत ना? आज आहे स्वातंत्र्य दिवस, इंडिपेंडन्स डे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आली आहे बर्फीच्या स्कूलमध्ये. हे पहा, हे स्कूलच्या आतमधलं ग्राउंड आहे, हे फुल ग्राउंड, आणि जो बाहेरचं ग्राउंड आहे तिथे प्रोग्राम आहे इंडिपेंडन्स डेचा, त्यासाठी आलो आहे. इथून निघून मला अगस्त्याच्या स्कूलमध्ये सुद्धा जायचं आहे आणि अगस्त्याचं इंडिपेंडन्स डे त्यांच्या स्कूलमध्ये 9:30 वाजता बोलवले त्यांना. सो चला आता हे बघूया.
आत्ताची ही म्युझिक वाजत होती ती ऐकून खरंच खूप प्रसन्न वाटलं. अगदी शाळेतल्या दिवसांचीच आठवण झाली. किती छान मुलं लाईन वाईज उभे आहेत आणि टीचर्ससुद्धा त्यांच्यावर लक्ष देत आहेत. त्यानंतर खरा ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू झाला.
शुरू करेंगे, शुरू कर.
मुलांची ही छोटीशी परेड झाल्यानंतर आपल्या देशाचा मान अभिमान असा आपला हा तिरंगा, याला वंदन करूयात.
Salute! Order! Get ready for the national anthem. Start national anthem.
तव शुभ आशीष गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की स्कूल विश्राम सावधान झंडा गीत सॉन्ग पोजीशन.
जय, जय, जय.
राष्ट्रगीत झालं, त्याच्यानंतर लगेचच इथे भाषणचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यानंतर लगेचच छोट्या छोट्या मुलांचे डान्स. डान्स झाल्यानंतर प्रिन्सिपलकडून स्पोर्ट्सवाल्या मुलांना मेडल्स देण्यात आले. Gold medal, silver medal, bronze medal असे मेडल्स मिळवले होते ह्या मुलांनी आणि हे नॅशनल लेवलला सिलेक्ट झालेत. माझ्या मुलीचं भविष्य सुंदर हातात आहे हे पाहून खूप मनाला समाधान वाटलं.
चला, आम्ही निघतोय आता. अगस्त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे. झाला आहे प्रोग्राम आणि अगस्त्य रेडी होत नव्हता. खूप रिक्वेस्ट करून रेडी केले त्याला त्यांनी, मिस्टरांनी. आणि आता निघतो इथून, डायरेक्ट त्याच्या स्कूलमध्येच जाणार आहे आता.
झेंडावंदन झाल्यानंतर प्रोग्राम संपला आणि त्यानंतर सगळ्यात लास्टला सगळ्या छोट्या मोठ्या मुलांना बिस्किटचे पॅकेट दिले. आता लहानपणी आम्हालासुद्धा स्कूलमध्ये मिळायचे, तुम्हालाही मिळत असतील. सो हे सगळं पाहिल्यानंतर मी निघाले आता बर्फीला घेऊन घराकडे. रिक्षा केली. मुलांना पहा, जितका वेळ भेटेल तितका वेळ खेळतच असतात, त्यांना कुठेही काहीही मिळू दे. नंतर आहो आले होते माझे मला नेण्यासाठी. अगस्त्यच्या स्कूलमध्ये निघाले मी. आणि हे पहा आपला तिरंगा कसा निळा शुभ्र आकाशामध्ये मस्तपैकी मान वर करून उभा आहे. आणि हे पहा अगस्त्य इथे उभा आहे. आणि त्यानंतर झेंडावंदन झालं. ही जी ॲक्टिव्हिटी दिसते ही मुलांकडून घेतली, मुलांच्या हाताचे ठसे. खूप छान ॲक्टिव्हिटी झाली. त्यानंतर झेंडावंदनचं राष्ट्रगीत झालं, छोट्या छोट्या मुलांचं भाषण, गाणी, सगळं काही मस्त असं छान पार पडलं. त्यानंतर अगस्त्याच्या स्कूलमध्येही त्याला चॉकलेट बिस्किट दिलं. आणि पहा तर 10:45 वाजले. खूप भूक लागली होती म्हणून एका ठिकाणी आम्ही मस्तपैकी वडा सांबार मिस्टरांनी घेतला आणि मी मिसळ. घरी आल्यानंतर जे सोमवारी आलेलं पार्सल होतं ते ओपन केलं. हे पहा मस्त असं हे छान स्टिकर आहे. आणि हा पहा आपला लिटिल पांडा. सो हे स्टिकर आहोंनी चिटकवलं तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली. हे पहा टीव्हीच्या बाजूला चिटकवलं आहे, किती सुंदर दिसतं आहे ना. आणि त्यानंतर हा आपला पांडा, तोही खूप छान दिसतोय. इकडे मी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा इडलीचा बेत केला होता. सो मस्त अशी तिरंगा इडली तयार आहे आणि कोथिंबीर वडीही सोबत आहे. चला मस्त दिसते ना ताट. आणि आम्ही जेवण करून घेतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि हो, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.